भाजपा प्रभाग क्रमांक 9 दाजी पेठ श्रीराम मंदिर येथे निशुल्क महासेवा शिबिर. मोफत शिबिर ऐतिहासिक ठरले. 1774 नागरिकांनी घेतला शिबिराचा लाभ. भारत सरकारच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ अंत्योदय घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे आणि माजी नगरसेवक देवेंद्र राजेश कोठे यांच्या संयुक्त विद्यमाने भाजपा सोलापूर शहराच्या वतीने मोफत ई श्रम नोंदणी आणि आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, मतदान नोंदणी व दुरुस्ती, रेशन कार्ड नोंदणी व दुरुस्ती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी सकाळी 8:30 पासूनच नागरिक राम मंदिराकडे येण्यास सुरुवात झाले होते. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळत असल्यामुळे दिवसभर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद शिबिरास मिळत होता. भारतीय जनता पार्टी प्रभाग 9 मधील सर्व पदाधिकारी व सहकारी नागरिकांच्या सहकार्यास पुढाकार घेत होते. यातून नागरिकांना लाभ मिळाल्यानंतर काम झाल्याचे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद व समाधान दिसून येत होते. उत्तम नियोजन आणि सूत्रबद्ध पद्धतीने शिबिराने एक नवा इतिहास रचला. हे सगळं शक्य झालं ते केवळ सर्व सहकाऱ्यांच्या परिश्रमामुळे. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने सर्व योजनेतील शासकीय शुल्क भरण्यात आली, त्यामुळे नागरिकांना या शिबिराचा मोफत लाभ मिळाला. शिबिरात शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राष्ट्रवादी गटनेते किसनभाऊ जाधव, माजी परिवहन सभापती लक्ष्मण गायकवाड, डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे, नागेश खरात यांनी भेट दिली. यावेळी भाजपा ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, सोलापूर शहर मध्य विधानसभा निवडणूक प्रमुख व माजी महापौर श्रीकांचना यन्नम, प्रभागात नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, नगरसेविका राधिका पोसा, नगरसेवक मेघना तेमूल, उपाध्यक्ष भूपती कमटम, जय साळुंके, चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, सुनील गौडगाव, सावित्रा पल्लाटी, महिला आघाडी विजया वड्डेपल्ली, उद्योग आघाडी अंबादास बिंगी, शिक्षक आघाडी दत्ता पाटील सर, अनुसूचित जाती मोर्चा मारेपा कंपल्ली, शहर मध्य विस्तारक प्रकाश म्हणता, सोशल मीडियाचे अभिषेक चिंता, अंबादास सकिनाल, सुपर वॉरियर्स आनंद बिरू, दत्तात्रय पोसा, श्रीनिवास जोगी, किरण भंडारी, ज्ञानेश्वर गवते, दास भंडारी, मनोहर इगे, नागनाथ सोमा, रवींद्र नक्का, रमेश यन्नम, व्यंकटेश कोंडी, राजशेखर येमूल, विश्वनाथ बदलापुरे, अनिल वंगारी, श्रीनिवास साई आदींसह भाजपाचे पदाधिकारी व स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते.